या बातमीचे प्रायोजक आहेत राजकमल केक हाऊस, शिवराज चौक, बेळंकी. आमच्याकडे अनेक प्रकारचे बर्थडे केक ऑर्डरीप्रमाणे तयार करून मिळतील. तसेच होममेड बिस्किट व चॉकलेट्स तसेच सर्व प्रकारचे बेकरी पदार्थ मिळण्याचे एकमेव ठिकाण राजकमल केक हाऊस, शिवराज चौक, बेळंकी. प्रोप्रायटर भरतभाऊ गायकवाड. मोबाईल नंबर 8600495331 तसेच 8999801624.
सलगरेमधील सिद्धेश्वर मंदिराचे बांधकाम पूर्ण करूनच सलगरेवासियांच्या उपकारातून मुक्त होणार, माननीय आमदार सुरेश भाऊ खाडे. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेला विशेष वृत्तांत. सलगरे येथील ग्रामदैवत सिद्धेश्वर मंदिराचे बांधकाम व मंदिर परिसर विकासासाठी माननीय आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या विशेष प्रयत्नातून पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजनेअंतर्गत 5 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. मंजूर झालेल्या निधीपैकी 2 कोटी 25 लाख रुपये प्राथमिक निधी देण्याचा GR प्राप्त झाला आहे. सदर निधीचा GR माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते विद्यमान सरपंच जयश्रीताई पाटील यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला. या निमित्ताने सलगरे ग्रामस्थांच्या वतीने माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे यांचा सत्कार करण्यात आला. या सत्काराला उत्तर देताना ते म्हणाले, सलगरे गावचे माझ्यावर फार उपकार आहेत. विशेष म्हणजे सर्व राजकीय गट एकत्र येऊन माझ्यासाठी केलेले मताधिक्याचे योगदान मी कदापि विसरणार नाही. त्याची परतफेड म्हणून भरघोस निधी आणून सलगरेमध्ये कोट्यावधी रुपयांची कामे केली आहेत. त्यापैकी सिद्धेश्वर मंदिराचे ही काम लवकरच पूर्ण होईल अशी त्यांनी ग्वाही दिली. यावेळी माजी सरपंच तानाजी पाटील, माजी उपसरपंच सुरेश बापू कोळेकर, विजय तात्या पाटील, खंडेराव जगताप, राजाराम अजितराव, काकासाहेब धामणे, गुरुलिंग हरगे व नाथाफा पुजारी इत्यादी सर्वजण यावेळी उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार सुरेश भाऊ खाडे म्हणाले,
आणि सलगर गावचा उपकार कधी फेडायचा? असंच फेडायचं आहे. आणि एवढे उपकार केलेत, एवढे उपकार केलेत, म्हणजे इकडं असू द्या, तिकडं असू द्या, कुठं असू द्या, पण तरी पण भाऊ म्हणले की पुन्हा एका जागी, आणि भाऊ एका जागी म्हणून सगळ्यांनी 4 वेळा आमदार इथून केलं, मला 2 वेळा मंत्री केलं, पालकमंत्री केलं आपण सर्वांनी. आणि हे उपकार फेडण्याची संधी मला जर मिळत असेल तर मी सिद्धनाथ महाराजांचं मी आशीर्वाद घेतलेले आहेत, त्यांचे मी आभार मानेन, त्यांना धन्यवाद देईन. अशीच ताकद आमच्यामध्ये द्या, एवढं प्रसन्नतेनं आम्ही सगळी कामं करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. हे काम चालू करायच्या वेळेला निश्चितच त्याचं डिझाईन ते सगळं बघू आपण, त्या पद्धतीनं करू. सगळ्यांच्या विचारानं हे कसं पाहिजे, काय नाही पाहिजे, त्या पद्धतीनं करू. पुढचा जो अनुदान यायचं आहे आपल्याला, पुढच्या अनुदानासाठी आपण इथे प्रयत्न करूया आणि त्यासाठी ते अनुदान पण आपण त्याला मिळवून आपण देऊ. आणि हे चांगल्यापैकी एवढ्या सुंदर जागेमध्ये सुंदर मंदिर असं व्हावं, कारण निरंकारी महाराजांचं ते मीच बांधलेलं आहे, पण इथं कुंभार समाजाचं मला वाटतं ते पण मीच बांधलं होतं. आणि असे आपण समाजमंडळ बांधत चाललेलो आहे. आपण चर्मकार समाजाचं आपण तिथं त्यावेळी पहिल्यांदा आपण तेच बांधलं होतं. तर त्या पद्धतीनं हे व्हायला पाहिजे, केलं पाहिजे आणि आम्ही ते करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. असेच आशीर्वाद आमच्या पाठीशी आपण ठेवा.
कुठं काय होईल काय होईल, मगाशी तानाजीने सांगितलं की आपण सांगाल ती पूर्व दिशा, पण मी जे सांगेल हे गावच्या भल्याचं असेल एवढंच मी आपल्याला विश्वास करतो. आणि त्या भल्याच्या माध्यमातून सगळ्यांनी पाठीशी ठामपणे उभं राहावं एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.